ष महिन्याच्या गुरुवारी आपण लक्ष्मी व्रत करत असतो आणि लक्ष्मी व्रत ही लक्ष्मी व्रताची कथा ऐकल्याशिवाय पूर्ण होत नाही त्यासाठीचीच ही लक्ष्मी व्रत कथा आहे जी आपण ऐकू शकता आणि आपलं व्रत पूर्ण करू शकता द्वापार युगातील गोष्ट त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता तो मोठा विद्वान आणि वेदांत जाणणारा होता त्याच्या जा राणीचे नाव चंद्रिका असे होते त्यांना सात पुत्र व नावाची एक कन्या होती राजकन्या एके दिवशी आपल्या मैत्रिणींसह नगराबाहेरील उद्यानात विहार करीत असताना राजवाड्यामध्ये एक चमत्कारी गोष्ट घडून आली त्या दिवशी लक्ष्मीच्या मनात आले की आपण राजवाड्यात जाऊन सूरज चंद्रिका प्रजेच्या कल्याणासाठी लक्ष्मी व्रताची आठवण करून द्यावी त्यामुळे माझे वास्तव्य राजवाड्यात राहून राजाकडून प्रजेचे कल्याण होईल अन्यथा मी सामान्य माणसाकडे वास केल्यास फक्त एकट्याचा फायदा होईल म्हणून जनकल्याणार्थ राजवाड्यात राहणे बरे असा विचार करून लक्ष्मीने एका वृद्ध स्त्रीचे रूप घेतले व काठी टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली तेव्हा तेथील द्वारपालाने लक्ष्मीला विचारले आपण भेटावयाचे आहे तेव्हा लक्ष्मीने सांगितले की मला भेटायचे आहे द्वारपालाने लगेच राणीच्या एका दासीला बोलावून लक्ष्मीची भेट घालून दिली दासीने अधिक चौकशी करण्याकरता लक्ष्मी रूपातील वृद्ध स्त्रीला प्रश्न विचारले आपण कोण आपले नाव काय आपण कोठून आलात आपल्या राणीसाहेबांकडे काय काम आहे लक्ष्मीने दासीला सांगितले की मी द्वारकेत राहणाऱ्या नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमला आहे मी येण्याचे कारण तुला तुमची सूरज चंद्रिका राणी मागच्या जन्म एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य दरिद्री होता त्यामुळे नवरा बाईकोचे वारंवार तंटे होत असत एके दिवशी भांडण करून ती घराबाहेर पडली व रडत भटकू लागली ते पाहून मला तिची दया आली मी तिची विचारपूस करून तिच्या दुःखाचे कारण विचारले तिचे दारिद्र्य दूर होण्यासाठी थी, तिला लक्ष्मी व्रत करण्याचा उपदेश केला लक्ष्मी व्रत कसे करावे याची तिला माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केले व्रताच्या प्रभावाने ती श्रीमंत व सुखी झाली लक्ष्मी तिच्या घरी नांदू लागल्यामुळे त्या पती पत्नीचा संसार सुखाचा झाला व पुढे पुष्कळ वर्षे त्यांनी ऐश्वर भोगले पुढे त्यांना यथा काल मृत्यू आला लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने त्यांना लक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे पुढील जन्म राजकोळात मिळाला मागील जन्मी केलेल्या लक्ष्मी व्रताच्या प्रभावामुळे सूरजचंद्रिका राजकारण्यात सर्व ऐश्वर भोगत आहे परंतु लक्ष्मी व्रताचा आता तिला विसर पडला आहे म्हणून सूरजचंद्रिकेस लक्ष्मी व्रताची आठवण करून देण्यासाठी मी येथे आले आहे हे सर्व त्या दासीने ऐकल्यावर तिला मोठे कौतुक वाटले ती म्हणाली आपण कृपा करून लक्ष्मी व्रत केव्हा व कसे करावे हे मला सांगाल काय तेव्हा वृद्ध स्त्री रूपातील लक्ष्मी म्हणाली ऐक मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी नदी किंवा विहिरीवर स्नान करून पाच डहाळे काढून भरल्या कळशीत ठेवावेत रांगोळे काढून पाठ मांडावा व पाटावर साळी घालून त्यावर कळशी ठेवावी कळशीमध्ये नाणे सुपारी मोती पोवळे दुर्गा घालाव्यात जवळ समई लावावी कळशीवर आठ बाजूला हळदी कुंकुवाची बोटे ओढावीत लक्ष्मी नमः म्हणून पूजा करावी व तुपाचे निरांजन ओवाळावे पिण्यासाठी वाटीमध्ये दूध ठेवावे व पुरा लाडवांचा नैवेद्य दाखवावा काही फळे ठेवावीत पैसा सुपारी दक्षिणा विडा ठेवावा आणि आई लक्ष्मी अशीच येत जा मुलाबाळांना सुखी ठेव मला सौभाग्य दे तुझी पूजा करून घे सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे दूध दुप्त्याची लैलू ठेवू दे माझा नमस्कार तुला पोहोचू दे तुझा आशीर्वाद मला मिळू दे भरली घागर खरात राहू दे तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे माझे बोल तू तु ऐकावे तुझे बोल मी मानावे हीच प्रार्थना अशी मनोभावी प्रार्थना करावी सायंकाळी गायीची पूजा करावी तिला पूर्णवर्णाचा नैवेद्य दाखवावा आणि आपण व्रतस्थ राहावे रात्री जागर करावा उणे धुणे बोलू नये सकाळी कळशीतील पाणी नदी किंवा विहिरीत सोडावे पाच डहाळे पाच ठिकाणी टाकावेत आणि ज्या ठिकाणी पूजा केली असेल त्या ठिकाणी हळदी कुंकू वाहावे अशा तऱ्हेने मार्गशीर्ष महिन्यातील हे व्रत चार गुरुवारी करावे आणि आपल्या ऐपतीप्रमाणे दान धर्म करावा हे सर्व लक्षात घेऊन व्रत कर तुझे कल्याण होईल व तुला कोणी भक्तीने या व्रताची माहिती सांग अभक्तीने विचारल्यास या व्रताची माहिती सांगू नकोस दासीने हे सर्व मन लावून ऐकून घेतले व नंतर त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली आजीबाई मी तुमचा बराच वेळ घेऊन तुम्हाला थांबवले याबद्दल मला क्षमा करा आज जाऊन राणी साहेबांना तुम्ही आल्याचे सांगते त्याप्रमाणे दासीने राणी वशात जाऊन एक वृद्ध ब्राह्मण स्त्री आपल्याचे राणीला सांगितले राणीला वैभवाचा गर्व झाला होता त्यामुळे तिला दासीचा निरोप आवडला नाही व उलट राग आला राणी उद्दाम झाली होती ती रागाने बाहेर आली व त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली काय गत हेरडे तू कशाला आलीस येथे कुणी सोडले तुला येथवर चल चालती हो इथून लक्ष्मी म्हणाली दुष्टे इतकी उन्मत्त कशाने झालीस तुझे उत्तम वर्तन पाहून मला क्षणभरी येथे राहावेसे वाटत नाही आजचा दिवस लक्ष्मीचा असता तू माझी अवहेलना केलीस त्याचे फळ तुला लवकरच मिळेल असे म्हणून लक्ष्मी तेथून चालूही लागली लक्ष्मी राजवाड्यातून रागाने बाहेर पडत असताना वाटेत श्यामबालेच्या दृष्टीस पडली तेव्हा श्यामबालेने तिची आस्थेने विचारपूस केली लक्ष्मी राजवाड्यात घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली कारण श्याम बालेने राहू नये असे तिला वाटत होते लक्ष्मीचे बोलणे शांतपणे व नम्रपणे ऐकून घेतले व त्याच दिवशी आरंभ केला मार्गशीर्ष महिन्यातील तो पहिलाच गुरुवार होता लक्ष्मीच्या प्रसादाने श्याम बालेचा विवाह हो सिद्धेश्वर नामक राजाच्या मालाधर नामक राजपुत्राशी झाला व श्याम बाला पतिगृही राजवैभवात नांदू लागली इकडे लक्ष्मीचा कोप होऊन भद्रश्रवा राजाचे राज्य लयास केले सर्व संपत्ती जाऊन राजा राज्यभ्रष्ट झाला त्याचे सर्व वैभव जाऊन त्यास दरिद्री अवस्था प्राप्त झाली राणीच्या आडमोठ्या वागण्यामुळे राजकुमारही सोडून गेले वेळेवर खाण्यास अन्न नाही पांघरावयास वस्त्र नाही अशी स्थिती झाल्यामुळे राणीने आपल्या जावयाकडून सहाय्य मागण्याची राजाला सूचना केली राजा त्याप्रमाणे फिरत फिरत जावयाच्या राजधानीत आला व नदीकाठी विश्रांती घेत असता त्याला श्याम दासीने पाहिले व राजवाड्यात जाऊन श्यामबालेच्या कानावर घातले ते ऐकून श्यामबालेने आपल्या वडिलांना वस्त्रे भूषण व घोडा पाठवून मोठ्या आदराने बोलावून घेतले त्यांचा आदर सत्कार करून घरचे वर्तमान विचारले सर्व ऐकून श्यामबालेस वाईट वाटले श्याम बालेने पित्याचा चार दिवस पाहून द्रव्य देऊन निरोप दिला राजा ते द्रव्याचे भांडे घेऊन घरी गेला आणि त्याने त्याचे कोळसे झाले काही दिवसांनी सूरज चंद्रिका आपल्या लेखीकडे गेली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार होता श्याम बाला नेहमीप्रमाणे लक्ष्मी व्रताच्या गडबडीत होती पूजा आटोपून प्रार्थना करीत होती राणीने ते पाहिले तेव्हा तिला त्या व्रताची आठवण झाली आपली चूक तिला कळली तिने लक्ष्मीची क्षमा मागितली व कळकळीने कल प्रार्थना करून तिने लक्ष्मी व्रतही केले व मुलीला घडलेली सर्व हकीकत सांगितली भक्त मुलीला आपल्या आई वडिलांची दया आली तिने आपल्या नवऱ्याला सांगून आपल्या बापाचे राज्य परत मिळवून दिले व आईला राजवाड्यात पोहोचवले मग तिचे भाऊही खरी परत आले राणीने अत्यंत भक्तिभावाने लक्ष्मी व्रताला सुरुवात केली लक्ष्मी तिच्यावर पुन्हा प्रसन्न झाली व पूर्वीप्रमाणेच राज्यकारभार सुरू झाला ही कथा ऐकणाऱ्यांना वाचणाऱ्यांना आणि व्रत करणाऱ्यांना सुख समाधान आणि वैभव मिळेल वैभव मिळाल्यावर उतू नये गर्वाने सर्वांना तुच्छ लेखू नये दानधर्म विसरू नये म्हणजेच राजा राणी सुखी झाली तसे आम्ही तुम्ही सुद्धा सुखी हो तर अशी होती मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची लक्ष्मीव्रत कथा